घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स्वागत आहे. आज तुम्हाला कडुलिंबाचं तेल ही तुम्हाला केसासाठी कसं वापरायचं आणि केस तुमचे पांढरे व्हायलेले एकदम केस सहा महिन्यात तुमचे एकदम काळे भोर होतील. शंभर वर्षे जरी वय झालं असलं तरी केस काळे होतील, शंभर टक्के गोष्ट खरी आहे मित्रांनो. हे तुम्हाला आज मी फॉर्म्युला सांगत आहे. काय करायचे, हे अशी एक चांगली बॉटल आणायची तेलाची, असं झाकण काढायचे, कसं वापरायचं फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. काय करायचं मित्रांनो, अशी बॉटल घेतली, अशी एक वाटी घ्यायची आपल्याला, त्याला काय करायचं, अशा एक रिकाम्या कॅप्सूल घ्यायच्यात आपल्याला. जर एखाद्या तुमच्याकडे जर रिकाम्या नसल्या तर एखाद्या बाजारातून काही हलक्या दहा रुपयाला पाच रुपयाला काय भेटतात तसले आणून तुम्हाला तसं करू नका, फिरू नका. तर ह्या अशा बॉटल अशी घ्यायची आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तेल भरायचं आहे, कोणचंही कडुलिंबाचं तेल भरायचं आहे. तेल भरून तुम्हाला रोज जेवण झाल्यावर एक टाईम एक गोळी घ्यायची फक्त. असं अहो असं दमाने तेल भरायचं ह्याच्यात, हो का भरलं तेल, अशी वाटी घ्यायची म्हणजे शिल्लक तेल ह्याच्यात पडतं आहे आणि हे टोपण तुम्हाला लावून घ्यायचं लगेच. हो का मित्रांनो, हे टोपण लावून घेतलं आणि गोळी लगेच फक्त मुंडकं दाखवायचं, ही गोळी लगेच अशी तुम्हाला खाऊन घ्यायची आणि वरून असं पाणी प्यायचं, म्हणजे तुम्हाला कडू लागणार नाही लय. आणि कडू लागणार नाही म्हणून हे तेल बी असं सांडलं तरी ह्याच्या सांडावं म्हणून तुम्हाला कडुलिंबाचं तेल वापरायचं आहे. आणि हे तुमच्या केसासाठी एकदम कारगर औषध काम करणार आहे. म्हणून केसाचे काही तक्रारी असतात, केस गळत असतील, केस लांब होत नसतील, केस आकूड असतील, केसामध्ये कोंडा झाला असेल, आणि ह्याच्यामधून शास्त्रात काय दिलेलं आहे, एक लिंब आणि सौ हाकीम, तर ही शंभर रोगाबरोबर एक तेल चालतं. तर ही तुम्हाला पोटातून असे रोज रोज एक सकाळी किंवा संध्याकाळी एक गोळी घ्यायची. तुमचं हे असं काम झालं, ह्याचे झाकणं लावून ठेवायचे, नाहीतर लेकरं सांडत असतील. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. राम राम.